बाबांनो देव आपलासा करून घ्या, देव आपलासा करून घ्या, तरी आमच्या काय ते लक्षात येत नाही. आणि आमचं मन सगळं कुठं लागलेलं आहे तर ह्या संसारात लागलेलं आहे. संसार करायचा नाही असं नाही, संसार करायचा आहे. प्रपंच करोनी परमार्थ साधावा, वाचे आळवावा पांडुरंग. किंवा तुकोबाराय सांगतात कामामध्ये काम काही म्हणा राम राम. काम करत करत तरी तुम्ही राम राम म्हणा, पण जर तुम्ही राम राम आत्ता नाही म्हणला तर शेवटच्या क्षणाला राम येईल का? आणि मग म्हणून उपयोग आहे का याच्यासाठी केला होता अट्टहास? नाही ना. मग संसारासाठी केला होता अट्टहास असं म्हणावं लागेल.
औट हात का मानव अल्लाह ने कुछ दिया, औट हात का मानव अल्लाह ने कुछ दिया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया. तुम जरा मन नारायण, तुम जरा मन नारायण, तुम जरा मन नारायण.
औट हात का मानव देह अल्लाने तुझे दया. औट हात का म्हणजे साडेतीन हाताचा हा नरदेह तुम्हाला कुणी दिलाय? तर त्या भगवंताने दिलाय. मग तुम्ही काय केलं? खाया पिया सुखसे सोया नाहक जमाना खोया. म्हणजे फक्त काय केलं आम्ही? खाल्लं पिलं. पण या ठिकाणी महाराज सांगतात काय की तुम्ही खाल्लं तर पाहिजेच, खाल्ल्याशिवाय काय चालणार आहे का? नाही चालणार. त्यामुळे तुम्ही काय करा, खाऊन पिऊन का होईना भगवंताचं नामस्मरण घ्या. या ठिकाणी आता या ठिकाणी सगळी एज्युकेटेड लोक आहेत, इथे बोलायची काही गरजच नाही, तरी विनोदाचा भाग म्हणून सांगेन की खावे प्यावे, पुढं काय? खावे प्यावे का? म्हणजे या ठिकाणी प्यावे सांगितलंय महाराजांनी, पण काय प्यावे सांगितलंय आपल्याला?
ब्रह्मरस घेई काढा, ब्रह्मरस घेई काढा.
ब्रह्मरस घेई काढा तेने पिडा वारेल. तो जर तुम्ही ब्रह्मरस घेतला, ब्रह्मरस म्हणजे भगवंताचं नामस्मरण घेतलं ना, तर तेने पिडा वारेल. आपल्याला जर मला सांगा, या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात, नक्कीच प्रत्येकाचं काही ना काही दुखतंय. पण आता हे मी दुखतंय म्हटल्यानंतर तुमचं दुखायला लागलं असेल, अगोदर दुखलं नसेल का? कारण या रंगात तुम्ही रंगून गेलाय. रंगी रंगी रे श्रीरंगे, काय भुलला असे पतंगे. ह्या बाकीच्या गोष्टीला भुलायचं नाही, रंगायचं तर ह्या भजनात कीर्तनात रंगून जायचंय. आणि मग आपल्याला तेने पिडा वारेल. आणि पथ्य नाम विठोबाचे, या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण घेतलं ना आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. पण कितीही संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलं की बाबा हकारुनी सांगे तुका, नाम घेता राहू नका, म्हणजे तुम्ही भगवंताचं नाम घेत नामस्मरण केल्याशिवाय राहू नका असं माझे तुकोबाराय सांगतात. पण आपल्या सगळ्यांच्या ते लक्षात येईल असं नाही. एक उदाहरण सांगेन विनोदाचा भाग म्हणून अगदी थोडासा, की एका गावात एक आजी आहेत.
कितीही सांगितलं मुलांनी, आई अगं देवाचं नाव घे, आई देवाचं नाव घे. आणि आजी काय बारकी नव्हती बरं का, आजी खूप बलाढ्य मोठी श्रीमंत होती. आणि श्रीमंत असणारी आजी एवढी श्रीमंत होती, पण दानधर्म करण्यात मात्र अगदी झिरो. दानधर्म करत नव्हत्या, कारण त्यांना कुणाची गरज नव्हती. त्यांना असं वाटायचं मला कुणाची गरज नाही, मीही कुणाच्या उपयोगी पडणार नाही. मग त्यांनी आयुष्यभर कधी दानधर्म केलं नाही, कधी नामस्मरण केलेलं नाही. मग अशा आजी त्यांच्या जर घराकडनं कुणी पाहिलं, माझ्या घराला दृष्ट लागेल, घराकडं कुणी बघायचं नाही. आजी करारी होती, कुणी त्यांच्या भानगडीत पडत नव्हतं. रानात गेलं ना, एखाद्याला वाटलं अरे ऊस किती छान आहे, हा ऊस एक खावा, काय भिशाद आहे. कारण आजी एवढी करारी होती की त्या ठिकाणी तोच ऊस मा मोडून त्या माणसांना मारेल की काय, कुणीही बघत नव्हतं. झालं पुढं आता येत नाही उरो आले अवतार येर ते पामर जीव किती, या ठिकाणी आलेला प्रत्येक जीव जाणार आहे. तसं ती आजीही गेली. आता लवकर घालू कारण आपल्याकडे वेळ नाही. मग त्या आजी गेल्या. आता गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे, मेल्यानंतर स्मशानात नेतात, भडाग्नी देतात आणि त्या ठिकाणी तसा सगळा विधी झाला, सावडण्याचा विधी झाला. आणि मग चार मुलं त्या आजींना, त्यापैकी तीन शहरात होती, एक गावाकडे होता. आणि मग त्या मुलांना असं वाटलं, अरे गावाकडच्या मुलांना वाटलं नाही, कारण का त्याला माहित होतं आपल्या आईनं आयुष्यभर परमार्थ केलेला नाही. पण ती शहरात जी मुलं होती ना, त्यांना असं वाटलं अरे आपल्या आईच्या श्राद्धाला आपलं दहाव्याला प्रवचन ठेवावं. मग प्रवचन ठेवावं म्हटल्यानंतर तो गावाकडचा मुलगा म्हणतो, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, पण आपल्या आईनं आयुष्यभर परमार्थ नाही केला, मला नको वाटते प्रवचन ठेवायला. बघा मुलगा कोण सांगतोय, गावाकडचा मुलगा सांगतोय आईनं परमार्थ नाही केलं. पण ती शहरातली मुलं काय ऐकायला तयार नाहीत. त्यांनी सांगितलं प्रवचन ठेवूया. बाबा ठीक आहे, प्रवचनाची तारीख आम्हाला दिली. आता कसं होतं, जिथलं माहिती आहे तिथलं बोलायला काय हरकत नाही. निंदात वस्तू ती देवाची करावी, कीर्ती मानवाची गाऊ नये, पण काही ठिकाणी गावं लागतं. तसं त्या आजींचं आम्ही गुण गायलं गायलो, काय आजी दानशूर होत्या म्हटलं. आता ऐकणाऱ्या लोकांना वाटलं ताईंना नक्की खोटी बातमी दिली कुणी. ताई सांगतात की काय आजी दानशूर होत्या, ह्या म्हातारीने कधी भिक्षुकाला धान्य दिलं नाही. दारात भिक्षुक आला की सांगायचं मागच्या बाजूने या, आणि मागच्या बाजूने गेले की त्या ठिकाणी गुरांचा गोटा असायचा. आजी परत दिसायची नाही. आजीनं आयुष्यात कधी दानधर्म केलं नाही. आणि आता झालं प्रवचन पूर्ण झालं. आणि प्रवचन पूर्ण झाल्यानंतर ते लोक सगळे घरी आले. घरी आल्यानंतर ती शहराकडची मुलं म्हटली, आपण आपल्या आईच्या अस्थी आता काशीला नेऊ. काशीला नेऊ म्हटल्यानंतर मुलांनी सांगितलं ठीक आहे बाबा, इथली तर प्रवचन झालं, पण मला नाही वाटत काशीची गंगा आपल्या आईच्या अस्थी घेईल. मुलगा म्हणतो काशीची गंगा आपल्या आईच्या अस्थी घेणार नाही तर हा अट्टहास करायला नको.
त्यातला धाकटा जो मुलगा असतो तो म्हणतो, मी माझ्या आईच्या अस्थी काशीला घेऊन जातो. आता बघा घरात दहावा दिवस आहे, त्याला असं वाटलं त्या अस्थी घ्यावेत आणि जावं. एका डब्यात अस्थी घेतल्या, डबा बॅगेत ठेवला, बॅग घेतली आणि निघाला. आता मुंबईला जायचं, मुंबईतून विमानाने जायचं, का तर तेराव्याच्या अगोदर माघारी यायचंय. आणि बॅग घेतली, गेला. आणि मुंबईत गेल्यानंतर बघा त्या ठिकाणी वातावरण खराब झालं आणि जी मुंबईवरून काशीला जाणारी फ्लाईट होती ती रद्द झाली. आता करायचं काय? मुंबईत त्याचा एक मित्र होता आणि तो मित्राकडे गेला आणि मित्राला म्हटलं, अरे मी आईच्या अस्थी घेऊन काशीला चाललो होतो, पण अचानक हवामानात बदल झाल्यामुळं त्या ठिकाणी विमान कॅन्सल झालंय, मग विमान उद्या आहे. तर तो म्हटला, बरं झालं आलास, ये राहा. आता त्या मुलाच्या मित्राच्या घरी आदरतथ्य झालं, तो झोपला. उद्या सकाळी परत उठला, तो डबा बॅग घेतली आणि विमा विमानतळावर गेला, विमानाने काशीला गेला. आणि काशीत गेल्यानंतर काशीत गेल्यानंतर ब्राह्मण काकांना सांगितलं, माझ्या आईच्या मी अस्थी आणल्यात आणि या ठिकाणी अस्थी विसर्जन करायचंय. काकांनी सांगितलं, एवढी एवढी दक्षिणा आहे, ठीक आहे म्हटलं, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, पण या ठिकाणी माझ्या आईचा विधी कसा झाला पाहिजे काका, एकदम एक नंबर. आता असा म्हटला, काका म्हणले ठीक आहे. आणि त्या ठिकाणी काकांनी पूजा वगैरे मांडली आणि काकांनी सांगितलं, पूजा झाल्यानंतर बघू तो अस्थिचा डब्बा. ह्याने बॅगची चेन काढली, डब्बा बाहेर काढला, काकांच्या पुढं मांडला, पाहिलं डब्बा रिकामा. डब्बा रिकामा पाहिल्यानंतर काका म्हटले, अरे ह्यात अस्थी नाहीत. ठीक आहे म्हटले, अस्थी नसतील तर नसू द्या, आईचं नाव सांगा. त्या ठिकाणी आईचं नाव सांगितलं, पूजा संपन्न झाली. काका म्हणाले पूजा झाली. हा माघारी आला, पुन्हा त्या मित्राकडे आला आणि मित्राला म्हणाला, मित्र म्हणाला, झाली का रे अस्थी विसर्जन व्यवस्थित? तो म्हटला, पूजा झाली पण समाधान नाही लाभलं. का बरं? अरे म्हणले, मी घरनं येताना आईच्या अस्थी डब्यात आणल्या होत्या, पण डब्बा त्या ठिकाणी रिकामाच होता. मी तर डब्बा चेनमध्ये पॅक करून आणला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अस्थी नाहीत, मला मनाला समाधान नाही लाभलं. तो मित्र म्हणतो, तू कुठं कुठं गेला होता? तो म्हटला, हो मी माझ्या गावाकडून निघाल्यापासून डायरेक्ट विमानतळावर गेलो आणि विमानतळावरून तुझ्या घरी आलो. त्यावेळेस तो मित्र म्हणतो, माझ्या घरी आला? थांब म्हणला एक मिनटं, माझ्या बायकोला पप्याच्या आईला विचारू दे, कारण तिला पाहुण्यांच्या पिशव्या चापसायची सवय आहे. काय? माझ्या बायकोला पाहुण्यांच्या पिशव्या चापसायची सवय, तिला विचारू दे तिने काय बघितलं का डब्यात. त्यावेळेस तो गेला आणि बायकोला म्हणला, होय ग? ती म्हटली, काय हो? म्हणले, रात्री माझा जो मित्र आला होता मागच्या दोन दिवसापूर्वी, त्याचा तो पिशवी बघितली का? ती म्हटली, नाव घेऊ नका त्या मित्राचं. का? अहो हाटेलात खात्यात आणि हाडं घरी आणतात.
आता सांगा, ती हॉटेलात खाल्लेली हाडं होती का? बरं असू दे, ती हॉटेलात खाल्लेली हाडं नव्हती, ती मा त्याच्या आईच्या अस्थी होत्या. बरं कुठे आहेत त्या? त्यांनी सांगितलं, तिने सांगितलं त्या अस्थी मी घेतल्या आणि आपल्या घराच्या बाजूने जे गटार चाललंय ना तिथं कुत्रं होतं, त्या कुत्र्या पुढे टाकल्या. म्हातारी कुठे गेली? कुत्र्या पुढं. आयुष्यभर परमार्थ केला नाही ना तर मग असं होतं. म्हणून महाराज आपल्याला सांगतात की आता तरी पुढे हाचे उपदेश, एवढ्या एवढा हा दृष्टांत संपत नाही. तो घरी आला आणि गावाकडच्या भावाने विचारलं की झालं का रे तुझ्या मनाचं समाधान, केलं का अस्थि विसर्जन? त्यावेळेस तो म्हणतो केलो, तू म्हणलो तेच खरं झालं. अरे काय झालं, मी सगळी पूजा केली पण आईच्या अस्थिच डब्यात नव्हत्या, मग झाल्या काय? अरे त्या माझ्या मित्राच्या बायकोने त्या कुत्र्या पुढे टाकल्या. मी तुला सांगितलं होतं ना आईच्या अस्थि गंगा घेणार नाही, तू अट्टाहास करू नको. नाही नाही म्हटला, असं असतं का, माझी आई येते, मी आता आईची राख घेऊन जाणार. ह्या दहा दिवसात आपल्या गावातलं कुणीही मेलं नाही, नक्कीच राहिलेली थोडी तरी राख माझ्याच आईची, बरोबर? स्मशानभूमीत कुणी मेलच नव्हतं, ती राख होती ती त्याच्याच आईची. सगळी गोळा करून राख आणली ना अगदी छोट्याशा डब्बीत भरली. आता म्हणला मोठा डबा घ्यायला नको, छोटी डब्बी घेऊन मी माझ्याच खिशात ठेवणार, दुसऱ्याकडे देणार नाही. त्यांनी स्वतःच्या खिशात घेतली. आता ह्या एकटा नाही गेला, ही चौघं पोरं चार सुना अगदी छानपैकी स्वतःची गाडी केली आणि तेरावा झाल्यानंतर गेले. आणि गेल्यानंतर काशीत गेले, तेच काका तीच पूजा. काकांनी सांगितलं आता काय झाली ना पूजा? नाही म्हटले काका, त्यावेळेस मनाला समाधान लाभलं नाही, आता काय केलंय तर आम्ही आईची राख आणली, ह्याची तुम्ही पूजा. काका म्हणले ठीक आहे. काका काय म्हणले, ठीक आहे असू द्या, राख असली तरी पूजा करतो, नावेची पूजा कर, नावाची पूजा करतो, अस्थिची पूजा करतो, काय असेल ते असू द्या. चला काकांनी ती राख घेतली, पूजा केली, पूजा संपन्न झाली. ह्या चौघांनी मिळून त्या ठिकाणी आईला काय असतील त्या आहुती दिल्या, त्या ठिकाणी काय असेल ते सगळं केलं, विधी वगैरे सगळा झाला, पिंड वगैरे पाडले, सगळं झालं. आणि आता काकांनी सांगितलं पूजा करत असताना ह्या चौघींना वाटलं ह्या ठिकाणी बसून काय करायचंय, पूजा पुरुष माणूस करतात ना, महिलांचं काय काम आहे. ह्या म्हटल्या आपण का ह्याला काशीला आलोय, ह्यांची पूजा होईपर्यंत आपण आंघोळ करून घेऊ. मग असा गंगेचा ओघ होता, खालच्या बाजूला गेल्या आणि चौघी आंघोळीला गेल्या. आंघोळीला गेल्या आणि बरोबर आंघोळ करता करता अगदी दोन नंबरच्या भाऊजाईच्या हातात ती डबी आली. वर्ण काकांनी सोडून दिली, ह्याने फेविकॉलनी पॅक केली होती का, तर आता ही इथली राख इकडे तिकडे गेली नाही पाहिजे. डबी सहित गंगेत सोडली, गंगेतून ती डबी वाहत गेली आणि तिने अशी सूर्याला अर्घ द्यायला पाणी घेतल्याबरोबर ती डबी हातात आली, अशी झाकून ठेवली. गंगा मातेनं मला प्रसाद दिलाय आणि स्वतःच्याच पर्समध्ये ठेवली. आता ती स्वतःच्या पर्समध्ये ती डबी ठेवली, कुणाला सांगितलं नाही. घरी आली, वर्षश्राद्धाला विद्याताई शिंदेंचंच कीर्तन. आता आम्ही परत तेच केलं. आणि बघा कीर्तन झाल्यानंतर ती म्हटली, ताई मला ना गंगेनं प्रसाद दिलाय, पण मला असं वाटतं मी जर एकटीने खाल्ला तर पचल का हो? मी म्हणलं अजिबात पचत नाही, भावाचं गावाचं आणि देवाचं कुणी खायचंच नसतं.
तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या, बघू म्हटलं काय आहे ती. ते चौघं पुढं आले, ह्या चौघी आल्या, तिने ती बॅगेतली डब्बी काढली आणि समोर धरल्याबरोबर तो धाकटा मुलगा म्हणला, अगं वहिनी चांडाळणी तू हे काय केलंस, ही डबी तुझ्याकडे कशी आली? अहो म्हणली भाऊजी आपण आंघोळ काशीला गेलतो ना तेव्हा आंघोळ करताना गंगे मातेनं मला प्रसाद दिला. अगं ही गंगे मातेनं प्रसाद दिलेला नाही, ज्यासाठी आपण काशीला गेलतो ना ती आपल्या आईची राख आहे. म्हातारी कुठं?
घरी.
घरी. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे बघा, ह्यातून ह्यातून एकच घ्यायचंय, जर तुम्ही आयुष्यभर नामस्मरण नाही केलं, भगवंताचं तुम्ही नाव नाही घेतलं ना तर शेवटीही तुमच्या मुखाला नाव येणार नाही. राम म्हणायला गेलं तर लांब होईल. त्यामुळं काय केलं पाहिजे, आता ह्या क्षणापासून आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. विठोबा.
माई.